MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
स्वर्गीय आमदार भाई गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ उद्या सांगोला बंदची हाक. सांगोला शहरात आज पक्षप्रवेशाच्या रॅली दरम्यान सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर अज्ञात व्यक्तीकडून भ्याड हल्ला करण्यात आला. या अज्ञात हल्लेखोरावर त्वरित कारवाई करावी या मागणीसाठी आज शेतकरी कामगार पक्षाकडून तहसीलदार संतोष कनसे व सांगोला पोलीस स्टेशनचे काशीद यांना निवेदन देण्यात आलंय. हल्लेखोरांवर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या हल्ल्याचा सांगोला शहर व तालुक्यातील सुज्ञ जनतेकडून तीव्र निषेध करण्यात आला असून उद्या शनिवारी सांगोला बंदची हाक देण्यात आलेली आहे.
आज शेतकरी कामगार पक्षातून काही गद्दार लोक शेतकरी कामगार पक्षाला रामराम ठोकून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्यांना शुभेच्छा आहेत. पण जाताना संस्कार आबासाहेबांचे विसरून इथंच सोडून त्यांनी जाऊन दारूच्या बाटल्या बंगल्यावरती फेकलेल्या आहेत. ज्या बंगल्याला पन्नास पंचावन्न वर्षे मंदिराचं स्वरूप आहे आणि आज पण ते मंदिरच आहे, त्या मंदिरामध्ये दारूच्या बाटल्या आणि दगडफेक केलेली आहे. तर अशा घाण कृत्य करणाऱ्या आणि निकृष्ट नीच वृत्तीच्या ज्या लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो, पण त्यांना या माध्यमातून एवढंच सांगू शकतो, जाहीर निषेध, त्यांना एवढंच सांगायचं आहे, तुम्ही गुंडगिरी आणि दादागिरीची जर भाषा करत असाल तर तुमचे हातपाय मोडून गळ्यात अडकवायला सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता कमी करणार नाही, एवढंच त्या माध्यमातून सांगतो.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
आणि इथून पुढं तालुक्यामध्ये असं जर घाण कृत्य कोण करत असेल तर त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, एवढंच सांगतो. बाकल्या बा बाटल्या कोणी फेकल्या हे आम्हाला अज्ञातच व्यक्ती आहेत, पण जी रॅली सुरू होती चाललेली होती इथून भाजपचे झेंडे लावून जे चाललेले होते लोक, तर त्या लोकांपैकीच कोणीतरी बाटली फेकलेली आहे, तर त्याचा पोलीस प्रशासनाने शोध घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
बघायला भेटले नाही ना. एक बाईट. बोल तर मग तरी बोलला नाही.